एकीकडे गोव्यामध्ये सत्ता संघर्ष सुरू आहे, तर तिथे उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा राजकारण तापलेले आहे, कारण इथे सत्तेसाठी गंगेचा मार्ग निवडण्यात आलाय. प्रियांका गांधींना निवडणुकीची जबाबदारी दिल्यामुळे काँग्रेसच्या नेत्यांमध्ये उत्साह आहे, पण हाच उत्साह मायावतींच्या एका ट्विटमुळे मात्र काहीसा कमी झालाय. बोट यात्रेद्वारे उत्तर प्रदेशमधून प्रियंका गांधी थेट मोदींना आव्हान देत आहेत. पाहूयात टीव्ही नाईनचा स्पेशल रिपोर्ट.
प्रियांका ॲक्शनमध्ये तर mayawati ही आक्रमक. बोट यात्रेच्या माध्यमातून प्रियंकाचा बिग शो
हमारे प्रधानमंत्री यहाँ आए, लेकिन पूरी दुनिया में तो घूम आए. सरकार किसी की जागीर नहीं है, देश किसी की जागीर नहीं है.
तर मायावतींचा काँग्रेसला जोरदार झटका.
कहना कांग्रेस का काम है करना, bjp कहती रहेगी, नकारात्मक राजनीति करती रहेगी और हम काम करते रहेंगे.
के बाहर भी कैंप आप
जो राहुल जी मैं मुझसे कहेंगे मैं करूँगी.
सपा सपा बसपा ने
जो पार्टी चाहेगी मैं करूँ.
तर प्रयागराज ते वाराणसीपर्यंत बोट यात्रेद्वारे संवाद साधण्यासाठी प्रियंका गांधी निघाल्या. एकशे चाळीस किलोमीटरच्या गंगा यात्रेत ठिकठिकाणी पूजा करून प्रियंका गांधी यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला आणि गुजरात नंतर पुन्हा एकदा थेट मोदींवर हल्लाबोल केला.
ये आपका अधिकार मांग रहे हैं, हम अपना हक मांग रहे हैं. सरकार किसी की जागीर नहीं है, देश किसी की जागीर नहीं है कि आपको जाके उनके सामने अपने अधिकारों की भीख मांगनी पड़े. समझ रहे हैं आप? क्या समझे? आपको दो करोड़ नौकरियां मिलेंगी, तमाम वादे किए गए, बताइए क्या हुआ? मिली नौकरी? आपके पंद्रह लाख आपके खाते में आए? हमारे प्रधानमंत्री यहाँ आए, लेकिन पूरी दुनिया में तो घूम आए. देश में क्या हो रहा है आज? गिने चुने लोग हैं, चार पांच लोग हैं जो इस देश का राज कर रहे हैं, पूरी सत्ता अपने हाथ में लिए रहे हैं. वो समझते हैं कि सब कुछ वही जानते हैं कि जनता में कोई विवेक नहीं है. वो समझते हैं कि आपको गुमराह करके सत्ता में रहेंगे, सारी संस्थाओं को बर्बाद करना चाहते हैं, हर चीज को अपने अपने अपनी सत्ता में रखना चाहते हैं, अपने कंट्रोल में रखना चाहते हैं।
एकीकडे उत्तर प्रदेशात बोट यात्रेद्वारे कार्यकर्त्यांमध्ये जोश भरण्याचा प्रयत्न प्रियंका गांधींनी केला, तर तिकडे बसपाच्या प्रमुख mayawati ंनी काँग्रेसला जोरदार झटका दिला. सपा बसपा आघाडीसाठी उत्तर प्रदेशात सात जागांवर उमेदवार देत नसल्याची घोषणा काँग्रेसनं केली होती. त्यावर mayawati ंनी तिखट शब्दात ट्विट केलं. काँग्रेस उत्तर प्रदेशात स्वतंत्र आहे. काँग्रेसनं सर्व ऐंशी जागांवर उमेदवार उभे करावे. बसपा सपाची आघाडी भाजपला पराभूत करण्यासाठी सक्षम आहे. काँग्रेसनं जबरदस्ती आघाडीसाठी सात जागा सोडल्याबद्दल अफवा पसरवू नये. आघाडीच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेसच्या या अफवांना बळी पडू नये. काँग्रेसनं सात जागा सोडून काहीतरी आशा निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता, पण mayawati ंनी कडक शब्दात काँग्रेसला झिडकारलंय.
एकंदरीतच काँग्रेसमुळं अधिक फायदा नसल्याचं अखिलेश आणि mayawati ंना वाटतंय. पण सपा बसपा असो की मग काँग्रेस, या तिघांचंही टार्गेट तर मोदींना हरवण्याचंच आहे. मात्र मतांच्या विभाजनामुळं फायदा तर भाजपचाच आहे. तर तिकडे काँग्रेसला विरोधकच सोबत घेण्यास तयार नाही, त्यामुळं काँग्रेसची परिस्थिती किती बिकट आहे हेही स्पष्ट दिसतंय. Pankaj Bhanarkar, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.